चित्रपट सृष्टीतील एक प्रसिद्ध अभिनेता जुळ्या मुलांचा बाबा झाला आहे. सुपरस्टार अभिनेता रामचरण हा दुसऱ्यांदा बाबा झाला आहे. रामचरण व त्याची पत्नी उपासना यांना जुळी मुलं झाली आहेत. अभिनेत्याचे वडील मेगास्टार चिरंजीवी यांनी स्वतः पोस्ट शेअर करत ही गुड न्यूज चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. आई व दोन्ही बाळांची प्रकृती उत्तम आहे असंही त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. रामचरण व उपासना यांना जुळी मुलं झाली आहेत. ही बातमी तुम्हा सर्वांबरोबर शेअर करताना प्रचंड आनंद होतोय. या दोन्ही बाळांचं आमच्या कुटुंबात स्वागत करणं ही त्यांचा आजोबा या नात्याने सुखद गोष्ट आहे. तुम्ही सर्वांनी आमच्या कुटुंबाला दिलेले प्रेम, आशीर्वाद आणि सदिच्छांसाठी मनपूर्वक आभार मानतो असे चिरंजीवी यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. रामचरण व उपासना यांच्या लग्नाला आता जवळपास चौदा वर्ष झाली आहेत. लग्नानंतर अकरा वर्षांनी उपासनाने वीस जून दोन हजार तेवीस रोजी एका गोंडस मुलीला जन्म दिला. त्यानंतर आता रामचरण व उपासना हे दुसऱ्यांदा आई-बाबा झाले आहेत. या दोघांना जुळी मुलं झाल्याने त्यांच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण झालं आहे.